छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यातील अनेक ठिकाणचे अतिक्रमित आणि बंद झालेले पाणंद शेतशिवार रस्त्यांचे मार्ग मोकळे करून शेतकऱ्यांना वहिवाट मोकळी करून देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिल्यात. जळगाव जिल्ह्यातील अनेक शेतकरी शेतामध्ये जाण्यासाठी तसेच शेतमाल शेतातून बाहेर काढण्यासाठी वारंवार रस्त्याची मागणी करत असतात. यांच्या अडचणी सोडवणे आवश्यक असल्या कारणानं रस्ते कालबद्ध रीतीने खुले करणे आणि मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेअंतर्गत बारामाही वापरता येण्यासारखे कायमस्वरूपी रस्ते तयार करणे यासाठी कालबद्ध कार्यक्रम राबवण्यात येणार होता. त्या अनुषंगानं जामनेर तालुक्यातील तोरणाळे, पठारतांडा, वसंतनगर, देऊळगाव, जळांद्री बुद्रुक अशा बऱ्याच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जामनेर तहसील कार्यालयामध्ये लेखी निवेदन देत असताना जामनेर तहसीलदार यांना शेतकऱ्यांच्या निवेदनाचं स्वागत केले आणि त्यांना संबोधित करताना तालुक्यातील अशा बऱ्याच शेतकऱ्यांचे शेतरस्ते आम्ही स्वतः बांधावर जाऊन प्रश्न मार्गी लावलेले आहेत. बाकी असलेल्या शेतकऱ्यांचे फास्ट ट्रॅक सुनावण्या घेऊन राहिलेल्या शेतकऱ्यांचेही प्रश्न जलद गतीने मार्गी लावण्यात येतील, तसे जळगाव जिल्हाधिकारी यांच्या आदेशानेही आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ दिलेल्या निवेदनाचे गटविकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांची बैठक घेऊन यावर चर्चा करणार आहोत, असं जामनेर तहसीलदार यांनी शेतकऱ्यांना सांगितले. शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तर मिळाल्यामुळे तहसीलदार यांचे सर्वांनी अभिनंदन केले. महाराष्ट्र राज्य शिव पाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे आणि राज्य समन्वयक श्री दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्य चळवळीच्या वतीनं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले असून यामुळे रस्त्यांच्या अडचणीमध्ये असलेल्या अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचं समजतंय.
त्रस्त होतो. आज शुभानंद याच्या चळवळीखाली आपले सर्व रस्ते एक रुपया खर्च न करता सर्वांना रस्ता प्रेमाने आणि कोणाच्यावर अन्याय होणार नाही या प्रवासातून आपल्याला मिळत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी जागृत व्हावं आणि आपल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आपल्या शेताचा रस्ता व्यवस्थित करून घ्यावा, जेणेकरून त्यांना पुढे भविष्यात त्रास होणार नाही. आलं का?
बर.
आणि इथे सर्व शेतकरी आलेले आहेत बंधू, त्यांचे सर्वांचे मी स्वागत करतो.
कुठले कुठले शेतकरी? कोण्या कोण्या गावचे?
अ, तोरणाळा, पठारतांडा, वसंतनगर आणि जळंद्री या गावातले सर्व शेतकरी आज
हं, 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 हं. बरं.
परिपत्र देण्यासाठी तहसील साहेबांकडे आलेले आहेत.
तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं का तुम्ही?
हा सर्व तहसीलदार निवेदन दिला आहे.
बरं.
त्यांनी आपल्या परिपत्राचं स्वागत केलेलं आहे, शेतकऱ्याचं पण स्वागत केलेलं आहे आणि या कार्यक्रमाबद्दल त्यांना आनंद वाटला आहे आणि ते आपल्याला आपल्या पाठीशी उभे राहणार आहे आणि आपल्या त्यांनी आनंद आपल्याला हे काम केलेलं आहे.
हं.
आणि नंतर त्यांची आता बैठक आहे दोन तीन दिवसात सोमवारी, पुढच्या सोमवारी. त्या बैठकीमध्ये आपलं या कार्यक्रमाचं नियोजन करतील आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला मोबाईलवरती मॅसेज आणि ज्याप्रमाणे मला मॅसेज मिळेल त्याप्रमाणे तुमच्या संपर्कात राहील. आपण सर्व शेतकरी एका जुटीने पाठीशी उभे राहा, या सर्वांचा लाभ होईल. तसेच साहेबांना साहेबांनी हे पण सांगितलं आहे की आम्ही व्हिडिओ वगैरे हे सर्वत्र एकत्र मिटिंग घेऊन या कार्यक्रमावरती तातडीने लक्ष देऊ आणि कार्यक्रम करू. आणि या कार्यक्रमांचे मेन म्हणजे आधारस्तंभ जंगले पाटील साहेब आहेत, त्याच्यानंतर शरद पावले शरद पावले आहेत,
कोण शरद पवार कोण आहे?
शरद पावले
काय नाव?
चळवळीचे चळवळीचे प्रणेते आहेत ते.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.